तर तुम्हाला मी तेज दाखवते. हे बघा, हे आंब्याचं झाड आहे, तर तिथं तेज टाकलेलं आहे. हे बघा, मंडप वगैरे टाकायचं राहिलं आहे. तर हो का, एवढं टाकून गेलेले आहे ती कालच आणून टाकलेलं आहे, पण ह्या सकाळी पाठीमागटलं मंडप वगैरे टाकलेले आहे डेकोरेशन करायचं. तर आता करतील दिवसभरात, आज उद्याच्याला आहे. तर हे बघा, हे हवे रोड आमच्या इथला. नमस्कार मित्रांनो, आपल्या नवीन ब्लॉगमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर बघा, मी 2 दिवस झाला व्हिडिओ टाकला नव्हता. तर कशा पाय टाकला नाही ते पण तुम्हाला सांगणार आहे, कारण जरासा प्रॉब्लेम होता, त्यामुळे मी टाकला नाही. कारण मी दवाखान्यात हॉस्पिटलला गेले होते, तर माझी ह्या साईडची दाढ खूप दुखत होती. म्हणजे दाढ पडलेली होती, पण ते छोटे छोटे तुकडे राहिले होते, ते दुखत होते, ते काढण्यासाठी गेले. त्यामुळं मग मला जास्त आपण करता येत नव्हतं, ते कापूस वगैरे लावलेला होता, त्यामुळं मी जास्त काही व्हिडिओ बनवला नाही 2 दिवस झालं. त्यामुळे आज बनावा घेतलेला आहे. तर एका दाडाची राहिले रूट करायचे राहिलेले आहे. तर 2 दाडा काढलेले आहेत, तर एका दाडाची रूट करायचे. तर त्यानंतर मग आता ती दाडा काढलेले आहे, ते बसवायचे पण आहेत, पण अगोदर ती सगळं व्यवस्थित करावं लागते म्हणजे डॉक्टर. तर मग आता ती रूट करायची आहे, तर 15 दिवस लागतात आणखी. तर आता 2 दिवसांनी आणखीन मला हॉस्पिटलला जायचे, म्हणजे आता उद्या शनिवार आहे, रविवारी जाणार आहे मी, कारण कालच बोलवलं होतं पण नाही गेले काल पण मी. तर 2 दिवसांनी जाणार आहे, उद्या किंवा म्हणजे शनिवार आहे उद्या, आज शुक्रवार आहे, शनिवारी किंवा रविवारी जाणार आहे. तर बघू डॉक्टर काय करून त्यात ते रूटी झाले ना, मग 15 दिवसानं ते दाडा वगैरे ते 2 बसून घ्यायचे आहेत. तर त्यामुळं मी व्हिडिओ बनवलेला नव्हता, तर कारण बोलता पण जास्त म्हणजे येत नव्हतं, जखम भरून द्यावं लागते ना, तर गोळ्या वगैरे होत्या, खूप दुखत होते ते, त्यामुळे बनवलेलं नाही. तर म्हणून आज म्हणलं बनवायला तर घ्यावं व्हिडिओ. <clears throat> आता मुलं पण सगळे शाळेत गेलेले आहेत, तर कारण त्यांना पण म्हणजे आज हॉस्पिटलला जर जायचं म्हणलं तर मग कोणी जर सोबत लागतं, तर ती पण शाळेला वगैरे गेलेली आहेत असं सर्वजण. मग आता शाळेतून आले आता, कारण शाळा पण बुडवता येत नाहीत सध्या, आता परीक्षा चालू झालेल्या आहेत, त्यामुळं आता पुढल्या महिन्यात तर आता 1 तारखेपासून काहीतरी दुपारून सुट्ट्या लागणार आहेत, त्यानंतर मग उन्हाळ्याच्या परीक्षा चालू होणार, कारण आता ही चाचणी परीक्षा आहे, तर परीक्षा झाल्यानंतर मग उन्हाळ्यात सुट्ट्या लागणार आहेत. तर आताच खूप ऊन लागते. तर बघा, ह्या कारणामुळे मी 2 दिवस व्हिडिओ बनवलेला नव्हता आणि टाकला पण नाही. रील्स वगैरे टाकत होते थोडेफार, पण व्हिडिओ नव्हता घेतला. तर चला आता आमच्या दारात पण उद्याच्याला शाळेचं गॅदरिंग आहे, तर उद्या शनिवारचा गॅदरिंग आहे. तर आज मंडप वगैरे टाकला आहे, कारण इथलं जवळचंच आहे, त्यामुळं इथं दारात पटांगण आहे जरासं मोकळं, तर तिथं टेज वगैरे टाकलेलं आहे, तुम्हाला मी दाखवते. तर उद्याच्याला आहे ते पण व्हिडिओ मी बनवणार आहे गॅदरिंगचा. तर तुम्ही सर्वजण पूर्णपणे व्हिडिओ बघा, स्कॅप करत जाऊ नका. आणि जसं पाठीमागून सर्वांनी सपोर्ट केला तसं इथून पुढे पण सर्वजण सपोर्ट करा.
आणि माझी फेसबुकचे पण मी ID खोललेला आहे. फेसबुकवर माझे 10,000 फॉलोअर झालेले आहेत. आणि जेवढे म्हणजे 10,000च्या पुढे जर फॉलोअर असतील किंवा कमी असतील तर ती कुणीतरी माझी फेक ID बनवलेली आहे, व्हिडिओ डाउनलोड करून टाकत आहेत. तर ती फेक माझे फक्त जे जे माझे ओरिजिनल ID आहेत ते ते तुम्हाला सांगणार आहे. जे आहे ते अश्विनी कराळेचे ID आहे. आणि इंस्टावरती पण Ashvini Karale, Ashvini ASHVINI 23 ही ID माझी आहे ओरिजिनल. त्याच्यावर आहेत 4 लाखाच्या पुढे गेलेले आहेत ID, 4 लाखाच्या पुढेच आहे, पण 4 लाख तुम्हाला सांगते ओरिजिनल आहेत जे आहे ते 4 लाखाचे आहे. आणि फेसबुकचे आहे ते 10,000चे फॉलो आहेत, कारण मी आत्ताच खोललेले आहे, कारण 15 दिवस झाले फेसबुक खोलून. आणि मौजचे आहे ते किती काहीतरी माझ्या ध्यानात नाही ते मौजेवर, म्हणजे एवढे जास्त मी लक्ष देत नाही. ते पण भरपूर असे काहीतरी आहेत थोडेफार, तर मी ती बघून नंतर तुम्हाला पुढल्या व्हिडिओमध्ये सांगेल. <clears throat> तेवढे आहेत माझे. आणि दुसरी ID जे किंवा इंस्टाचे लोक काय करायला, भरपूर लोक व्हिडिओ माझे डाउनलोड करा टाकायला लागले आहेत, फेसबुकवर पण टाकलेले आहेत आणि इंस्टावरती पण टाकलेले आहेत कोणी कोणी. तर ती माझी फेक ID आहे, व्हिडिओ डाउनलोड करून टाकलेले आहेत. फक्त माझे ओरिजिनल IDचे तुम्हाला नाव सांगितलेलं आहे. जे इंस्टाचे पण आहे अश्विनी 23 आहे, ती ओरिजिनल ID आहे 4 लाखाची. आणि फेसबुकचे आहे ते 10,000 फॉलोअर्स आहेत, कारण नवीन खोललेले आहे. तर दुसऱ्या IDला अनफॉलो करा, ती ID माझी नाही आहे ओरिजिनल. ओरिजिनल ID आहे ते हे आहेत माझ्या. आणि इंस्टावरची पण कोण कोण नवीन फेसबुकवर असेल तर सबस्क्राईब पण करायला विसरू नका. आणि इंस्टावरती पण जाऊन लवकर लवकर फॉलो करा आणि फेसबुकवर फॉलो करा. जसं यूट्यूबवर सर्वांनी सपोर्ट केला आणि इंस्टावरती पण भरपूर असं सपोर्ट केला, कारण मला गेल्या महिन्यात भरपूर असं माझ्या इंस्टा फॅमिलीला भरपूर सपोर्ट केलेला आहे. तसंच इथून पुढे बी तुमचा सपोर्ट राहू द्या, तुमचं प्रेम राहू द्या. आणि फेसबुकवर सुद्धा तुम्ही सर्वजण मला सपोर्ट करा. फेसबुकवर सुद्धा तुम्हाला नवीन नवीन रील्स बघायला बनवणार आहे, पण तुम्ही सर्वजण सपोर्ट करा जसं पाठीमागून सपोर्ट केला आहे. आणि तुम्हाला आता ती गॅदरिंगचं दाखवणार आहे, मंडप वगैरे चालू आहे टाका, स्टेज वगैरे टाकलं वाटतं काहीतरी. तर उद्याच्याला ते व्हिडिओ मी बनवणार आहे, तर तुम्ही ते पण व्हिडिओ पूर्णपणे बघा. कारण उद्या संध्याकाळी म्हणजे शनिवारी संध्याकाळी 4-5 वाजता काहीतरी चालू होईल गॅदरिंग, कारण आज स्टेज वगैरे टाकलेलं आहे. तर तुम्हाला दाखवते मी स्टेज पण टाकलेलं बाहेर पटांगण. चला चला तर मित्रांनो, पूर्णपणे व्हिडिओ बघत जावा, लाईक करा, चॅनल लवकर नवीन आला असेल तर सबस्क्राईब पण करा. तर हे बघा कूलर पण काढलेला आहे मी वरती माळ्यावरती ठेवून दिलेला होता, कारण आता थंडीचे दिवस होते. तर हा कूलर पण जरा बंद पडलाय, काय झालं की मोटर जाम झाली की वायर तुटली काय माहिती नाही. आता ह्याला नीट करायला न्यायचं आहे. तर काल काढलं होतं मी, बॉक्सामध्ये होतं. तर झाला उन्हाळा चालू झालेला आहे, तरी बघा आता खराब झालं. मी काल काढले तर तसं ठेवलं नीट करायचं म्हणून बघितलं त्याला खोलून तर मोटर जाम झालेलं आहे. तर आता नीट करायला न्यायचं आहे. चला तर मित्रांनो, सर्वजण सपोर्ट करा, आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनल कोण नवीन आलं तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि फेसबुकवर आणि इंस्टावरती फॉलो पण करायला विसरू नका. चला तर मग नवीन अशा ब्लॉगमध्ये भेटू, तोपर्यंत सर्वजण काळजी घ्या. सर्वांना बाय बाय.